समोर बघा इकडं.
ओम नमः शिवाय.
तिकडे समोर इकडे. कुठं? आमच्या जरासं वरती कर की अगरबत्त्या म्हणजे.
थांबा एक मिनिट.
तिथली मागच हो.
अगं बाई, दोघी.
छान छान काढा. दगड जरासं मागं.
छान छान हो, छान.
गोसावीनाथाच्या नावानं श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ.
अरे वा. हाय सगळे, श्री स्वामी समर्थ. आज आपला काय रेसिपीचा व्हिडिओ नाही, पण मी माहेरवासी म्हणून मी माहेरी आली होती आणि भंडारा मोठ्या प्रमाणात उत्सव छान साजरा झालेला आहे. तुम्हाला व्हिडिओ पाहायलाच मिळणार आहे. पण एक आनंदाची बातमी म्हणजे होम मिनिस्टर म्हणजे माहेरवासींसाठी आणि गावातल्या सगळ्या लेडीजसाठी एक प्रोग्राम असतो इथे होम मिनिस्टर म्हणून. त्याच्यामध्ये मी सहज भाग घेतला होता आणि प्रथम क्रमांक आलेला आहे. तर इतका आनंद झाला, तो तुमच्याबरोबर शेअर करण्यासाठी माझ्या ह्या सगळ्यांना बोलवलेला आहे. तर माझ्या आनंदात सहभागी होण्यासाठी इथे आलेले आहेत आणि मला जे प्राइज मिळालेलं आहे, साडी मिळालेली आहे आणि छान पहिलं बक्षीस फ्रीज मिळालेलं आहे. खूप आनंद होतोय आणि माहेरातून काहीतरी आहेर मिळाला ह्याचाच खूप आनंद आहे. आणि खरं बक्षीस मिळालेलं आहे बेबडीमुळे. <laughs> तुलाच मिळणार बक्षीस असं 4 दिवस आधी चालूच होतं तिचं, पण मी बघण्यासाठी गेलेली आणि ताईच्या वास्तुशांतीसाठी गेलेली. तर मी साडी वगैरे काढून ड्रेसवर अशीच पाहायला गेलेली. काही लेडीज ड्रेसवर पण होत्या. मग मी खेळात भाग घेतला आणि प्रथम क्रमांक मिळालेला आहे. त्याबद्दल खूप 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 सगळ्यांचा आभार. छान वाटते आणि तुम्हाला आता याच्यामध्ये पाहायचंच आहे. अगदी साधे सोपे खेळ होते तरी चतुराईनं ते खेळ खेळले म्हणून हे बक्षीस मिळालं आणि सगळ्यांचे आभार.
नमस्कार. उपस्थित सर्व माता भगिनींचं या होम मिनिस्टर खेळ पैठणीचा सन्मान महिलांचा या सुंदर अशा कार्यक्रमामध्ये मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे. गोष्टी बाजूला ठेवून रात्री 11 वाजता सुद्धा उत्साहात तुम्हा सगळ्यांना एकत्र बोलावणं म्हणजे हा सोहळा किती मोठा असेल याची आपण सगळे कल्पना करू शकतो. आणि एवढ्या माझ्या सगळ्या सख्यांना, माझ्या मैत्रिणींना, माझ्या माता समान खरं तर बऱ्याच जण इथे आलेत, माझ्या मैत्रिणींना खरं तर जोडणारा हा सोहळा, या देखील सोहळ्याची सुरुवात आपण श्री गणरायाच्या नामस्मरणाने या ठिकाणी करूया. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देवो सर्व कार्येषु सर्वदा, सर्व कार्येषु सर्वदा. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. क्या बात. च्या संकल्पनेतून या ठिकाणी साजरा होत असताना मला महादेव दादांविषयी निश्चितपणाने या कार्यक्रमाच्या निमित्ताने थोडंसं बोलायला आवडेल. खरं तर आपले जे सन्माननीय हसनसो मुश्रीफ साहेब, त्यांच्या मार्गदर्शनाखाली खरं तर महादेव दादा काम करत असतात आणि निश्चितपणाने आपल्या गावचा विकास एका वेगळ्या उंचीवरती नेऊन ठेवण्याचं स्वप्न ते नेहमी आपल्या उराशी बाळगतात. आउट. कंटिन्यू.
मनानीचे फोर व्हीलरची चावी, फोर व्हीलरची चावी आहे बघा, फोर व्हीलरची चावी.
अरे वा.
आणि ताई इकडे या, ताई इकडे या, नाव काय तुमचं? निकिता. निकिताजी झालेले आहेत तिसऱ्या बक्षिसाच्या मानकरी. जोरदार टाळ्या निकिताजींसाठी.
आणि तुम्हाला न्यायच्या आहेत पांढऱ्या रंगाच्या तीन वेगवेगळ्या वस्तू. पांढऱ्या रंगाच्या तीन वेगवेगळ्या असल्या पाहिजे, वेगवेगळ्या असल्या पाहिजे. रुमाल एक काय सांगू शकता? तीन वेगवेगळं, तीन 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 तीन, नाही नाही, दोन्ही एकसारखंच आहे, एकसारखंच आहे ताई, बाजूला बाबत कर. पांढऱ्या रंगाच्या तीन वेगवेगळ्या वस्तू. हा दाखवा. घड्याळ, कार्ड आणि रुमाल. नाव काय आहे? निशाताई फडके ठरलेले आहेत होम मिनिस्टर आणि आमच्या दुसऱ्या बक्षिसाच्या मानकरी ठरलेले आहेत शुभांगीताई ठरलेले आहेत दुसऱ्या बक्षिसाच्या मानकरी. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की. हर हर गोसावीनाथाच्या नावानं, गोसावीनाथाच्या नावानं.
पुढील स्पर्धक, पुढील विजेता उज्ज्वला तोरसकर यांनी तयारीत राहायचं आहे. मस्त सर्वांनी टाळ्या वाजवायचे आहेत. खांद्यावर टाका साडी. स्पर्धकाचं कौतुक आहे. या पावसामध्ये सुद्धा आपण छानपैकी आपल्या खेळाचं प्रदर्शन दिलेलं आहे. आयोजकांचा आभार आहे. मस्त. निकिता मोरे, रोहन मोरे, सिट्टी वाजवायची आहे. रोहन मोरे का सौभाग्यवती शुभांगी आडावकर यांना. वा मस्त. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये गार गार हवा. घेतल्यानंतर लास्ट बोलायचं नाही. प्रथम क्रमांकाचं बक्षीस जात आहे सौभाग्यवती निशा फडके यांना. निशा फडके, एक पहिला बक्षीस घेऊ द्या, मग तुम्हाला पाठवतो. सौभाग्यवती निशा फडके, मस्त असं कॉन्फिडन्स या खेळामध्ये तुमचा दिसून आलेला आहे. सादर करत्या प्रतिभाताई पाटील यांना विनंती आहे की त्यांनी प्रथम क्रमांक. हा, मग त्यांना 2 मिनिटं बोलायचं आहे, मग त्यानंतर जाऊ.
श्री स्वामी समर्थ. मी माहेरवासीन आहे खरं तर, निशा फडके. आणि मी माझ्या बहिणीच्या वास्तुशांतीला गेलेली आणि साडीच घालता आली नाही. मी अशीच आलेली बघण्यासाठी म्हणून, तर मला फर्स्ट प्राईज मिळालं. मला काय म्हणजे सुचत नाही. आणि सगळ्यांचं thank you तुझं पण, म्हणजे ज्यांनी ज्यांनी मला वस्तू दिल्या त्यांचं सगळ्यांचा आभार. आणि थंडगार पाणी प्यायला यायचं.
सरबत तरी पाजा. पाणी.
या पार्टीला या सगळे.
दादा दादा गाणं जरा बंद करा. चला,
पाचही स्पर्धकांनी थांबायचं आहे का त्यांच्यासोबत फोटो घ्यायचा आपल्याला. पाचही जे विनर आहे त्यांनी थांबायचं. चला, उचला जरा, फ्रीज पण उचलायचं. एक मिनिट, एक मिनिट, फोटो घ्यायला मी.
पाच विनर आहे त्यांनी वर या. पाच विनर आपले बक्षीस घेऊन या हातामध्ये.
महिला बचत गटाने हे नियोजन केले, कसं वाटलं?
बरं वाटलं. असं दरवर्षी ठेवत जावा. खूप छान वाटलं.
खूप छान वाटतंय.
कसं संयोजकांनी नियोजन वगैरे कसं केलं आणि काय वाटलं तुम्हाला? तू पहिला आलेस, काय वाटलं तुला?
खूपच छान वाटतंय, लय भारी नादखुळा. महत्वाचं म्हणजे मी मुंबईवरून आलेली आहे आपल्या भंडाऱ्यासाठी, पण हे बक्षीस घेऊन जाते, खूप आनंद होत आहे. आदर्श ग्रुप आणि आदर्श महिला बचत गटांचा सगळ्यांचा आभार. आणि प्रतिभाताईचं खूप छान सगळ्यांना मनोरंजन करतात, छान करतात. म्हणजे ज्या लेडीज असं एकदमच अशा पुढे येत नाहीत, पण तुम्ही त्यांना नाचवलं, हे महत्वाचं. Thank you. Shri Swami Samarth.
लय भारी म्हणते, मुंबईहून आले आणि माहेरवाशीने फ्रीज घेऊन गेले आपले. काय आदर्श ग्रुपच्या अध्यक्षा, कसा झाला कार्यक्रम, काय वाटते?
खूप छान वाटतंय, चांगला प्रतिसाद मिळाला आमच्या कार्यक्रमाला. सगळ्यांचा धन्यवाद मानते मी. या कार्यक्रमाला उपस्थित राहून चांगला प्रतिसाद दिला तुम्ही. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
सगळ्यात हा कार्यक्रम जो नियोजनबद्ध निवेदन करून हा भर पावसामध्ये कार्यक्रम अतिशय उत्साहामध्ये, अतिशय शांततेत आणि अतिशय रास्तपणे हा कार्यक्रम निभावला, त्या म्हणजे प्रतिभाताई. प्रतिभाताईंनी आता गेल्या 2 तासात वडरगेच्या या महिलांना अनुभवलेलं आहे. ताई, कसं वाटतंय तुम्हाला, कशा महिला आहेत आणि काय सांगाल या वडरगेच्या महिलांच्या विषयी?
मला खरंच इथे येऊन छान वाटलं. म्हणजे पावसामध्ये जंगली उत्साह वाहून जातो, पण तुमचा ओसांडून जात होता. सो तुम्हा सगळ्यांचं कौतुक. आणि 5 वर्षानंतर गोसावीनाथ महाराजांची यात्रा येते, पण तुम्ही सगळ्यांनी इतका छान कार्यक्रम ठेवला. आदर्श महिला बचत गटाचे मी आभार मानेन.
कारण महिलांनी महिलांसाठी ठेवलेला कार्यक्रम म्हणून निश्चितपणाने एक महिला म्हणून मी या कार्यक्रमाचं कौतुक करेन. या कार्यक्रमाचं निवेदन करायला संधी दिली त्याबद्दलही आभार. माझी कला या ठिकाणी सादर करायला संधी लाभली मला त्याबद्दलही आभार. आणि विशेष कौतुक म्हणजे तुम्हा सगळ्यांचं, ज्यांनी पाऊस असताना देखील इथे हजेरी लावली, छान जोमाने खेळलात. जसं मी सुरुवातीला म्हटलं, जिंकणं हरणं हा नंतरचा भाग आहे, येऊन खेळा. तुम्ही अक्षरशः रेन डान्स करायला लागलात, जिथे अपेक्षा नव्हती तिथे सुद्धा तुम्ही एन्जॉय केलेला आहे. तर तुमच्यातलं हे बालपण असं सांभाळून ठेवा, या खूप साऱ्या शुभेच्छा आहेत. धन्यवाद.
बालपण सांभाळून ठेवा, आनंदात राहावा. आणि गेल्या 15 दिवसापासून आपण या कार्यक्रमाचं नियोजन करतोय. त्यासोबत माझ्यासोबत जी मुलं आहेत, जे ज्येष्ठ मंडळी आहेत, ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्यांचं देखील मी इथे आभार मानतोय. आणि कार्यक्रम चालू व्हायच्या आधीपासून जे प्रास्ताविक करत आहेत ते म्हणजे राजू देवाडे. राजू देवाडे सर वर या तुम्ही कृपया. खरोखर कार्यक्रमाचं प्रस्तावना आणि कार्यक्रमाला गेटअप आणला राजूदानी. राजूदा, तुम्हाला कसं वाटलं कार्यक्रम आणि हा आदर्श ग्रुपचा उपक्रम?
फार सुंदर. आदर्श महिला बचत गट व आदर्श ग्रुप हे नेहमी वर्षानुवर्ष गावामध्ये वेगवेगळे नाविन्यपूर्ण कार्यक्रम भरवत आलेले आहेत आणि यावर्षी प्रथमतः महिलांनी महिलांच्यासाठी महिलांच्याकडून राबवलेला हा सुंदर असा कार्यक्रम फार आनंददायी, उत्साही वर्धक झालेला आहे.
आणि ज्यांच्या या मार्गदर्शनात कार्यक्रम चालला ते म्हणजे महादेव मोरे, जे ग्रामपंचायत सदस्य आहेत, त्यांच्या ह्या मार्गदर्शनात कार्यक्रम झाला आणि सर्वांनी शांततेत हा कार्यक्रम पार पडला, त्याबद्दल सर्वांचा आभार आणि कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो. एक बचत गट आणि मंडळामार्फत सत्कार करतो. गोसाव्याच्या नावाने, गोसाव्याच्या नावाने.
चालू करू ना? चालू हो गया. हो, मस्त.
छान आहे, छान आहे, मस्त.
छान छान. बासुंदी घेऊन या, बासुंदी.
दरवाजाला पण चार.
आम्ही दुपारी खोलून बघितलं. म्हणजे कपर बिपर लई मस्त आहे. स्टँडर्ड आहे. होय होय. आता ही थंडगार बासुंदी मी तयार केलेली आहे, पण याचा काही व्हिडिओ करता आला नाही. पण ही छान थंडगार बासुंदी मी आता फ्रीजमध्ये ठेवणार आहे आणि माझ्या सगळ्यांना सगळ्यांना वाटणार आहे. थंडगार गारेगार. तर आता थोडा वेळ थांबूया, हे थंडगार झालं पाहिजे तोपर्यंत मी गप्पा मारतो. आणि मला पैठणी मिळाल्याबद्दल माझ्या ताईचा, ह्या सगळ्या सख्यांचा काय उत्साह आहे तो सांगा का?
उत्साह तिथं दिसला काल.
काल दिसला
मैदानातच. होय ना?
धावत धावत जाऊन मिठी मारली तिथं झाला झाला.
सगळी मिळाली.
मस्त मस्त.
आणि
ए, कसं वाटलं?
छान छान. आपल्या गल्लीला बक्षीस आलं.
ए, तिथे गेल्या गेल्या सगळे कालवा कराले. ती बिली कधी आली?
ती कधी आली, ती बिली कधी आली म्हणून.
आणि नेहमी
ग्राउंड वरच जायच्या अगोदरच चालू होतं.
आणि प्रत्येक वर्षी
एवढा एक कळप गेला का नाही तेव्हा कायच कोण बोलायला होतं आणि आमच्या गल्लीत गेल्यावर
गणपतीमध्ये किंवा घटस्थापनेत 9 दिवसाचे प्रोग्राम असतात तेव्हा सगळीकडे कार्यक्रम हेच असतात. तेव्हा ह्या सगळ्या सगळ्या ह्या गल्लीत इतके बक्षीस घेऊन आले की काल आम्ही ह्या सगळ्या भेटल्या दिसल्याबरोबर सगळे बोलले, बक्षीस गेलं फ्रीज मधल्या गल्लीत, पण मधल्या गल्लीत आलाच. मला जसं बक्षीस मिळालेलं आहे तर माझ्याकडून काहीतरी ह्यांना छोटस अगदी बक्षीस. आपण साड्या घातल्यानंतर इथे छान असं सुंदर दिसण्यासाठी मी सगळ्यांसाठी नथ घेऊन आलेली आहे. मस्त.
पाया पडा.
ही साडी इथे लावायची.
लावाय तुम्हाला या लागणार.
ब्रॉच कसं लावतोय तसं ते लावायचं.
ही सूनबाईला द्या, तुम्ही लावणार नाही तर.
आणि लावते की माई नऊवारीवर. हो, काय गरज नाही. छान साड्या नेसतात त्या तरी हिरवी बिरवी.
Thank you. परत आणि पुढच्या ह्याला भंडाऱ्यात आणि बक्षीस मिळवायचं. आणि एक मिळालं आम्हाला.
आम्हाला मिळू दे असं.
होय होय. लावायची. पिन कसं लावायचं असते का नाही तसं लावायचं. म्हणजे नदीच्या
आम्ही काल लावलेली होती.
आम्ही इकडं 4-5
त्यासनी बी दे गं त्याच्यात.
मस्त.
ओ, काय काय आहे बघा.
याच्यात भाज्या भाज्या ठेवायच्या आहेत.
अच्छा अच्छा अच्छा, डेमो द्यायला लागलीस का? हां, आणि वरती काय काय?
हा, राहू देते तसं.
ते हे काय आहे?
डबे.
इथे डबे.
अच्छा, वॉरंटी गॅरंटी.
काहीतरी पनीर, फिश काहीतरी ठेवायचं असेल तर इथे बर्फ.
हे बर्फ.
इथे अंडी.
छान.
इथे बॉटल, इथे काय मसाले किंवा काय ठेवायचं असेल तर.
बंद.
फर्स्ट प्राइज
झालं.
Thank you.
Congratulation.
ते राहिलं ते आता राहू दे.
Thank you, thank you. आणि पैठणी कशी आहे? पैठणी आणि साडी कशी आहे?
पैठणी छान आहे.
साडी पण छान आहे.
कलर छान आहे ना?
हो.
ओके. नेहा, कसं वाटलं तुम्हाला?
मस्त मस्त, एकदम अनएक्सपेक्टेड होतं पण जिंकली. WOW MOM कुठेही जाते तिथे मस्त हे करून येते.
हे असं काय?
कॉंग्रॅच्युलेशन बोल.
कसं मला नाही.
बोल ना.
बोल ना बाई.
कॉंग्रॅच्युलेशन, अभिनंदन बोल.
अभिनंदन.
Thank you.
तुम्ही काहीतरी असं बोलताय की नाही, अभिनंदन अभिनंदन कसं
अभिनंदन.
नाही.
नाही स्कूलमध्ये जाऊ.
नाही ग तिला. बरं, ठीक आहे. आणि सगळ्यांसाठी
Congratulation, proud of you, keep shining, keep winning. चला, bye bye.
Bye bye.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा
Bye bye.
चॅनलला सबस्क्राईब करा
आणि व्हिडिओ शेअर करा आणि कमेंट करा.
आणि व्हिडिओ बघायला विसरू नका.
येस, आणि बाकी सगळे व्हिडिओ बघायला विसरू नका.
विसरू नका. Bye bye.
भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.
Bye bye.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.